महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचा सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. कर्जत खालापूरचे नेते सुधाकर घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात प्रभाकर खेडेकर, मिलिंद देशमुख, एकनाथ खेडेकर, हरिश्चंद्र दळवी, राजू पाटील, नाना देशमुख, राकेश खडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. मनसेचे तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर खेडेकर, विभाग अध्यक्ष संजय पाटील, शाखा अध्यक्ष तुकाराम पाटील, शाखा उपाध्यक्ष धनंजय खडेकर, शाखा सचिव गणेश पाटील, शाखा सल्लागार प्रशांत पाटील, शाखा खजिनदार भानुदास खडेकर, शाखा सदस्य अनंता पाटील, तसेच दहिवली पंचायत समिती विभाग मंगेश गोमारे, बबन खडेकर, भाऊ पाटील, योगेश पाटील, जीवन होळा यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत भगत, कर्जत तालुका महिला अध्यक्षा रंजना धुळे, रायगड जिल्हा सरचिटणीस प्रकाश पालकर, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष शरफराज टिवाळे, कर्जत तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, तसेच मधुकर घारे, अरुण कराळे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.